तुम्ही बघू शकता आपली अंडा करी तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम मी एका डिशमध्ये काढून घेते. अंडा करी कशी झाली मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया. नमस्कार, बुधावले किचनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण बनवतोय अंडा करी. तर सर्वप्रथम मी अंडी शिजत घातलेली आहेत, तर त्याआधी आपण अंडी शिजवून घेऊया. आपली अंडी चांगली शिजलेली आहे, तर सर्वप्रथम थंड झाल्यावर आपण ते त्याचे टलपर काढून घेऊया. सर्वप्रथम आपण मसाले भाजून घेऊया. तर मी कढईमध्ये जिरे टाकलेले आहेत, ते आपण चांगले भाजून घेऊया. त्याच कढईमध्ये मी पांढरे तीळ घेतलेलं आहे, ते पण मी त्याच्यामध्ये ॲड करते. त्याचप्रमाणे मी थोडे धने घेतलेले आहेत, ते पण त्याच्यामध्ये आपण चांगले भाजून घेऊया. आणि चांगले भाजल्यानंतर थंड झाल्यानंतर आपण हे मिक्सरला वाटून घेऊया चांगले. आपलं खोबरंसुद्धा चांगलं भाजलेलं आहे, तर ते सुद्धा मी काढून घेते एका डिशमध्ये. आणि आपण टोमॅटो आणि कांदा जाळीवर चांगली भाजून घेऊया. मी एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे, तो आपण भाजून घेऊया चांगला. तुम्ही बघू शकताय आपला टोमॅटो आणि कांदा चांगला भाजलेला आहे, तर त्याचे मी टलफर काढून घेऊन ते मिक्सरला बारीक वाटण करून घेते. त्याचप्रमाणे मी अंडीसुद्धा सोलून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता कोथिंबीर, आलं, लसूण आणि खोबरं याचे मी बारीक वाटण करून घेतलेलं आहे.
तर आपण सर्वप्रथम अंडा करीला फोडणी देऊया. तेल गरम झालेलं आहे. तर आपण घरचं लाल तिखट घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, गरम मसाला आणि नंतर हे ओलं खो खोबरं, कोथिंबीर, आलं आणि लसूण, त्याचप्रमाणे जिरे, धने आणि पांढरे तीळ हे आपण सर्वप्रथम तेलामध्ये चांगलं भाजून घेऊया. हे तेलामध्ये आपण चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये जे कांदा आणि टोमॅटो भाजून घेतलेला आहे ते मी प्युरी केलेली आहे ते पण त्याच्यामध्ये मी ॲड करून घेते. सर्व मसाला आपण चांगला भाजून घेऊया. आणि याच्यावर आपण ताट ठेवूया आणि एक चांगली वाफ काढून घेऊया. बघूया आपण आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते. तुम्हाला अंडा करी किती ग्रेव्हीदार बनवायची आहे त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. आणि जे आपण अंडी शिजवून घेतलेली आहे ते त्याच्यामध्ये मध्ये असे कट करूया त्याला. चांगली याला उकळी आणून देऊया आपण. तुम्ही बघू शकता आपली अंडा करी कशी ग्रेव्हीदार झालेली आहे. तर याला आपण पाच ते दहा मिनिटासाठी चांगली उकळी आणून देऊया. तुम्ही बघू शकता आपली अंडा करी तयार झालेली आहे. तर सर्वप्रथम मी एका डिशमध्ये काढून घेते.
अंडा करी कशी झाली मला नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. याच्यावर आपण कोथिंबीर टाकूया.